तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, सकाळ सकाळी व्हिडिओ मी बनवतो इंडस टॉवर लिमिटेडबद्दल, कारण मित्रांनो जे अपडेट ह्यामध्ये आलेलं आहे ते फार मोठं अपडेट ह्या ठिकाणी आलेलं आहे. सो मित्रांनो, ट्रेडिंग सेशन म्हणजे शुक्रवारचं जे काही ट्रेडिंग सेशन होते त्याचं क्लोजिंग प्राईस तुम्ही बघू शकता 320 रुपये 15 पैसे ह्या ठिकाणी क्लोजिंग प्राईस होतं. आणि मित्रांनो, ह्या कंपनीमध्ये मोठी न्यूज अशी आलेली आहे की वोडाफोन आयडियाचा ह्या कंपनीमध्ये एक मोठा स्टेक आहे आणि वोडाफोन आयडियाने ह्या कंपनीमध्ये शेअर्स जे आहेत ते मित्रांनो विकलेले आहेत. शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनच्या एंडनंतर एक्सचेंजेसना ह्या ठिकाणी ही माहिती वोडाफोन आयडियाने स्वतःहून ऑफिशियली ह्या ठिकाणी दिलेली आहे. तब्बल 2800 करोड रुपये व्हॅल्युएशन आहे मित्रांनो ह्या शेअर्सचं. टोटल शेअर्स किती आहेत मित्रांनो? टोटल शेअर्स आहेत 7 कोटी 92 लाख शेअर्स मित्रांनो ह्या ठिकाणी काय केलेले आहेत, वोडाफोन आयडियाने ह्या ठिकाणी काय केलेले आहेत, सेल केलेले आहेत इंडस टॉवरमध्ये. आता मित्रांनो, हे जे काही शेअर्स आहेत त्याचा जर आपण पर्सेंटेज काढला तर वोडाफोन आयडियाची जी इंडस टॉवरमध्ये पर्सेंटेज आहे मित्रांनो, स्टेक होल्डिंग आहे, तो ऑलमोस्ट मित्रांनो 3% बनतो या ठिकाणी. सो 3% हा जो काय स्टेक आहे मित्रांनो तो सगळाच्या सगळा स्टेक या ठिकाणी विकला गेलेला आहे वोडाफोन आयडियाच्या माध्यमातून. आता वोडाफोन आयडियाला मित्रांनो हा स्टेक विकून किती पैसे मिळाले, 2800 करोड रुपये मित्रांनो ह्या ठिकाणी मिळालेले आहेत. आणि ह्यातले जे मित्रांनो 800 करोड रुपये आहेत, माझ्या मते 890 करोड रुपये, येस 890 करोड रुपये आहेत, ते काय करेल वोडाफोन आयडिया आपली जी काही देणी आहे ती देणी भागवण्यासाठी ह्याचा काय करणार आहे, वापर करणार आहे. डेफिनेटली ह्याचा मित्रांनो जो काही फायदा आहे तो वोडाफोन आयडियाला ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. कदाचित इंट्राडेमध्ये आज वोडाफोन आयडिया ह्या ठिकाणी वरच्या साईडला ह्या ठिकाणी जाऊ शकतो, एक चांगलं अप मुवमेंट आपल्याला दाखवू शकतो. पण इंडस टॉवरचं काय? सो मित्रांनो, इंडस टॉवर ह्या ठिकाणी एक चांगली करेक्शन आपल्याला दाखवू शकतो. गेल्या काही दिवसांपासून कंटिन्युअसली इंडस टॉवर फॉल करतोय. 6 महिन्यात तुम्ही बघू शकता 19.27% डाऊन आहे, एका महिन्यामध्ये 8.53% डाऊन आहे, 5 दिवसांमध्ये 5.99% डाऊन आणि इंट्राडेमध्ये 3.22% डाऊन आपल्याला इंडस टॉवर दिसतोय. लॉंग टर्मचा मित्रांनो विचार केला तर 38% ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह रिटर्न आपल्याला दिलेले आहे. 2020मध्ये त्याचा मित्रांनो काय आलेला होता, IPO ह्या ठिकाणी आलेला होता. चला आता आपण चर्चा करूया मित्रांनो की इंडस टॉवरच्या स्टॉकवरती आपल्याला काय ह्या ठिकाणी परिणाम पाहायला मिळू शकतो. सो मित्रांनो, जर तुम्ही आपले जुने व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहीतच आहे की ह्या पॅटर्नबद्दल आपण बऱ्याचशाच वेळेला चर्चा केलेली आहे. ह्याचं नाव आहे head and shoulder pattern. So मित्रांनो, हेड अँड शोल्डर पॅटर्नची जी काही ह्या ठिकाणी नेकलाईन आहे त्या नेकलाईनचा ह्या ठिकाणी काय होणार आहे मित्रांनो, लवकरच ब्रेकआउट होण्याचे चान्सेस ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जो काही मित्रांनो नेकलाईन आहे त्या नेकलाईनच्या वरतीच ह्या ठिकाणी हा स्टॉक काय करतोय, सध्या सपोर्ट घेताना दिसतोय. पण जर तुम्ही वीकली कॅन्डल बघितली तर वीकली कॅन्डल अत्यंत ह्या ठिकाणी हेल्दी आहे, त्यामुळे ह्याची दाट शक्यता आहे की डायरेक्टली स्टॉक मित्रांनो आज काय करेल, गॅप डाऊन ओपनिंग ह्या ठिकाणी करू शकतो. त्यामुळे जर तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग करत असाल तर शॉर्ट सेलिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ह्या स्टॉकवर तुम्ही काय करू शकता मित्रांनो, वॉच ठेवू शकता. सो मित्रांनो, आज बघा मला असं वाटतं की ह्यासाठी जे काही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे ते इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे 312 रुपये 10 पैशांचं. जर मित्रांनो 312 रुपये 10 पैशांच्या खाली जर हा स्टॉक गेला तर डेफिनेटली आज इंट्राडेमध्ये मित्रांनो आपल्याला एक 295 रुपयेपर्यंतचे लेवलसुद्धा मित्रांनो इझिली पाहायला मिळू शकतात. आणि येत्या काही दिवसांमध्ये म्हणजे आठवड्याभरामध्ये मित्रांनो किंवा महिन्याभरामध्ये मला असं वाटतंय की 265 रुपयेपर्यंतचे मित्रांनो ह्या ठिकाणी लेवल्स, डाऊन साईडला लेवल्स ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. जर तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग करत असाल सो डेफिनेटली ह्या स्टॉकमध्ये एक शॉर्ट सेलिंगची अपॉर्च्युनिटी आज बनेल. आणि जर तुम्ही इन्व्हेस्टर असाल मित्रांनो, जर तुम्ही ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करायचा विचार करत असाल तर मी तुम्हाला असा सल्ला देईन की सध्या थोडं तुम्ही थांबलं पाहिजे, थोडा तुम्ही वेट केला पाहिजे. येत्या काही दिवसांमध्ये आणखीन चांगल्या व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक मित्रांनो तुम्हाला मिळू शकतो. त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, ह्या स्टॉकमध्ये बाईंग करू शकता. पण सध्याच्या लेवलला मित्रांनो हा स्टॉक थोडासा काय करा, अवॉइड करा. अजून चांगले फेअर व्हॅल्युएशन्स तुम्हाला ह्या ठिकाणी मिळतील असं मला सध्या तरी वाटतंय. कारण ऑलरेडी मित्रांनो स्टॉकने काय केला होता, मल्टी इयर ब्रेकआउट केलेला होता, तो ब्रेकआउटसुद्धा फेल झालेला आहे. आणि त्याचसोबत मित्रांनो आता हेड अँड शोल्डर पॅटर्नचं सुद्धा ह्या ठिकाणी ब्रेकडाऊन होणार आहे, त्यामुळे एक चांगले व्हॅल्युएशन्स आपल्याला मिळतील. मला असं वाटतंय की येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक मित्रांनो 265चे लेवल तर दाखवेलच दाखवेल, पण जर स्थिती आणखीन खराब राहिली तर कदाचित मित्रांनो 255 ते 258 ह्या रुपयांचे लेवलसुद्धा ह्या ठिकाणी हा स्टॉक दाखवू शकतो. म्हणजे जो की 200 EMA आहे तिथंसुद्धा हा स्टॉक मित्रांनो काय होऊ शकतो, येऊ शकतो. त्यावेळेला तुम्ही कदाचित ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. जर त्यावेळेला 200 EMIवर हा स्टॉक आला, EMAवर हा स्टॉक आला तर ह्या ठिकाणी मी पुन्हा एकदा व्हिडिओ बनवेन की त्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का नाही. सो मित्रांनो ही फक्त एक एज्युकेशन पर्पजसाठी मी व्हिडिओ बनवतो, एक मोठा अपडेट होतो त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.